येणाऱ्या वारीमध्ये सर्व वारकऱ्यांच्या सोयीसुविधा सु सोयीसुविधा या व्यवस्थित झाल्या पाहिजेत, याकरिता आज माननीय कलेक्टर, माननीय सर्व विभागाचे अधिकारी या निमित्तानं आज आढावा बैठक होती. या आढावा बैठकीमध्ये शहरामध्ये विविध भागामध्ये जे काही सोयीसुविधा पुरवायच्या आहेत त्याविषयी वारकऱ्यांना येणाऱ्या वाळवंटामध्ये स्नानगृह असतील किंवा त्यामध्ये शौचालयाची व्यवस्था असेल, त्या पा पासष्ट एकरांमध्ये शौचालय असतील, वारकऱ्यांच्या दिंड्यांची व्यवस्था असतील, तिथल्या पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असतील किंवा इलेक्ट्रिक असेल, ह्या सगळ्या व्यवस्था सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी घेऊन आज या ठिकाणी माननीय कलेक्टर महोदय, आपल्या सी ओ मॅडम आणि मी यांनी आज आढावा बैठक घेऊन सर्व विभागाच्या चर्चा केली आहे आणि ज्या सोयीसुविधा अजून जास्तीत जास्त वारकऱ्यांना आपण देता येतील हा मानस माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा आहे आणि नक्कीच जास्तीत जास्त सुविधा वारकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या निमित्तानं आता होऊ लागला आहे. समाधानी तर नक्कीच नसणार आहे, कारण जेवढ्या अजून सोयीसुविधा पाहिजेत तेवढ्या मागच्या वेळेला ज्या वेळेला Ashadhi Wari होती त्या वारीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कोट्यवधी रुपयाचा निधी दिला. तो निधी देऊन बऱ्याच ठिकाणी घाईगडबडीत कामं झाली, निकृष्ट पद्धतीची झाली. तर या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनासुद्धा मी बोलणारच आहे की हा निधी एकदम इलेवन्थ आवरला देण्यापेक्षा हा निधी थोडासा अगोदरच जर दिला तर या कामाची चांगल्या पद्धतीची कामं, उत्कृष्ट कामं करण्यासाठी आज या ठिकाणी वेळ मिळेल आणि ती कामं चांगल्या पद्धतीची होतील असं माननीय मुख्यमंत्री महोदयांना आल्यानंतर मी बोलणार आहे.